मी कवी सुदेश जगताप आपल्यासमोर एक कविता सादर करतो आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे Tujhya Darashi. तुझ्या दाराशी आडता, तुझ्या दाराशी आडता मन होई दरवेशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. तुझ्या दाराशी आडता मन होई दरवेशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. पापणीत महापूर लोंढा वेशीत आडला, पापणीत महापूर लोंढा वेशीत आडला, पायात दंड बेडी काटा कंठात मोडला. कशी डोळा भेट व्हावी, कशी डोळा भेट व्हावी झुंजार वादळाशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. कस तापल्या तव्याला आलं फुलून चांदण, कस तापल्या तव्याला आलं फुलून चांदण, झाड केर सुनी सये लख देहाच अंगण. वाटा दुरावलेल्या, वाटा दुरावलेल्या जुळवू मना मनाशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. ध्यास राघूचा घेऊन मैना जागते पहारा, ध्यास राघूचा घेऊन मैना जागते पहारा, पदराच्या आड जपू कसा जळता निखारा. ध्यास राघूचा घेऊन मैना जागते पहारा, पदराच्या आड जपू कसा जळता निखारा. जखमा अशा सुरंगी, जखमा अशा सुरंगी कवटाळल्या उराशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. माझे कुणा म्हणू मी भोंदू जमाव सारा, माझे कुणा म्हणू मी भोंदू जमाव सारा, मजला चळून गेला छदमी पहाट वारा. माझे कुणा म्हणू मी भोंदू जमाव सारा, मजला चळून गेला छदमी पहाट वारा. जळून रोज जळते, जळून रोज जळते मी भग्न वास्तवाशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. भाळावर कोरला मी तुझ्या नावाचा चांदवा, भाळावर कोरला मी तुझ्या नावाचा चांदवा, ठाशी व कुंकवात तुझा चेहरा दिसावा. भाळावर कोरला मी तुझ्या नावाचा चांदवा, ठाशी व कुंकवात तुझा चेहरा दिसावा. सनई अबोल केव्हा, सनई अबोल केव्हा भिडणार चौघड्याशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी. Tujhya Darashi आडता मन होई दरवेशी, गजबजल्या देहात माझ्या मीच वनवासी, मीच वनवासी, मीच वनवासी. धन्यवाद.